तर पिऊ आता भरत आहे शुभमला केक.
अरे बघ ना, फोटो काढून ना एक.
तर अरे भाई, ये क्या हुआ <laughs> भाई?
मी जातो एक नाही.
अनबिलीवेबल, अनबिलीवेबल.
नमस्ते पब्लिक, कसं आहे? जय महाराष्ट्र. तर तुम्ही पिशवी बघून बघा, तुम्हाला समजलं असेल आज केक कापायचं आहे.
केक.
तुम्ही माझी स्टोरी बघत असाल, जो मला इंस्टाला फॉलो आहे ते समज आज बर्थडे आपल्या भावाचा शुभम कराटकर, ते त्याचा बर्थडे करायला चाललोय.
कराटकर.
रस्त्यात आहे, ते जरा गाडी चालवतोय दा.
ज्याचा बर्थडे आहे ना त्याच्याकडनंच पैसे आणलेले केकसाठी.
आपले फॅन गावलेत.
ज्याचा बर्थडे आहे ना त्याच्याकडनं पैसे आणलेले केकसाठी.
हा, तर जरा आता त्याला तुम्हाला दाखवतो. Bye bye. तुम्ही ओळखतच असाल. हा तुझा हात दे, हात त्याचा.
असं
हा पियुष, हा काल्या, ए दुदू
मला दाखव लावड्या.
भाव आपला.
कृष्णा कोणचा लावला?
हा तुम्हाला माहिती आहे चिपळूणचा स्पिनर, बादशाह स्पिनर.
पाच.
काय टाकला तुम्ही?
हा रा- राजला दाखवूच शकत नाही ना मी. बादशाह स्पिनर भावान
भाऊची कृपा.
हा, तुझी कृपा, तुझी कृपा.
का
काही झाली काय करा.
आयजो आप्पाची कृपा,
तुम्हाला नाव बघायचं का? नाव नाव बघायचंय
गा- गाडीवर ठेवावं लागतं भाऊची कृपा.
हे बघा, भाऊची कृपा.
भाऊची कृपा. आता भाऊ पण नीट नाही लिहिला, भाव्या लिहिलाय.
काय लिहिलंय?
मला वाचता येत नाही.
ते सोड, काय लिहिलंय?
बसला पडला भावा.
शिवी नाही
केक खायचा म्हणून काम करतोय, बाकी काय सीन नाही.
याय लागतंय, नात करते काय?
काय भाऊ नात करते काय? खोटं बोलायचं.
आपला जरा आपण अं, काम करू. तर आता भावाचा बड्डे करायचं आहे. परत आपल्या ग- घरी पण माणसं आलेत, भाव आलेत, मित्र आलेत रत्नागिरीवरून, त्यांना जेवायला बोलले. आज आषाढी एकादशी आहे, तर अं, इकडं पण जायचं लगेच लगेच ब्लॉ ब्लॉग पण लगेच करायचे.
तू खाशील रे, पण तुला खाऊन देणार नाही. अजून बड्डे व्हायचं नाही.
तर राज राजच्या मालकान भावाला फोर व्हीलरमध्ये बसवला.
आई गाण मारला. उभी आली चिडवी. सॉरी.
भावा हे मा- मामा मामी बघणार आहे.
आई घातली म्यूट करून दे मला.
काय असतो? तू गाजू नको, तू मैदान गाजवणार आहेस आणि त्याच्यासोबत मैदान गाजवणारा, त्याच्यासोबत मैदान गाजवणारा आपला भाव
एक नंबर. सध्या मैदान नाही आहे.
भाऊन सुरू केला आता.
अरे टॉर्च ऑन कर ना भाई, ऐसा होता है क्या भाई?
मारता येत नाही ती दोघं दोघं ब्लॉगर.
याच्याकडे माझा बड्डे असं वाटतंय मला आता.
आला होते आता ते.
शुभम, अरे जावा.
हे साईन दिले.
ए शुभम चल, थांब थांब शुभम.
ऑर्डर करायचं आता.
तर शुभम बद्दल आपले काल्या काहीतरी चार शब्द सांगणार आहे. काल्या चल हो सुरुवात.
नाव बघा. काय लिहिलं नाही?
तू साईड हो रे.
भाऊची कृपा. अरे मी तर पण येत नाही. भाऊ भाभी.
आपला दुसरा ब्लॉगर
<laughs> ए भाई,
भाऊची कृपा.
भाऊची कृपा. भाऊ एक असं इकडे इकडे.
हा हो, हे बरोबर. दे- देवाच्या पाठी जाशील एवढे.
अरे पण पण मी केक पण तसंच ठेवलेला, मला मला माहित होतं रे सगळा.
मेरी टेक्नॉलॉजी आहे.
आई घालला मला माहिती.
भाई भाई हा.
कॉम्पिटिशन आहे दोघांमध्ये.
बाबा भावा
छोटा ब्लॉगर, मोठा ब्लॉगर.
कॉम्पिटिशन.
बाबा दोघांना सपोर्ट करा आणि आयटम द्या भावाला.
ए भाऊ उजेड लपतोय साईडलो, उजेड लपतोय.
तर हा बघा आपल्याकडे पोरींचा चॉकलेट बॉय पण आहे,
उजेड अरे भाऊ ए ए ना ए ना ए
बाबा गप गप बाबा, एवढा बोलला तर कोण
पांढरी पट्टी पण आहे, सर्व आहे आपल्याकडं.
ए भावाला बघून मला ह्याची आठवण झाली.
बघत नाही.
अ- अ- शिखर धवन आहे ना?
येडे तो कुलदीप यादव आहे.
बाबा कोहली यादव बोलतोय.
कोण कोहली यादव? कुलदीप यादव येड्या.
बाबा बाबा केक कापा, भूक लागली.
ए, चले काप
केक मी
भावाचा वाढदिवस आहे.
काप.
ए ब- मला ते सोड, पैसे कोणी कोणी काढला
हे आहे घाला तुकडी.
ते सोड.
ए चल ए घे, ए घे.
थांब थांब, बड्डेचा खर्च
बर्थडे
ए, थांब थांब, मेन विषय, मेन विषय, मेन विषय, मेन विषय.
कोणी केला? थांब थांब थांब, मेन विषय मेन विषय. शुभम, बड्डेचा खर्च कोणी केला?
मी घाला.
आता मीच बोललो याच्यावर.
मी तुलाच बोलायचं आहे.
आपला मंडळ कसा आहे
भिकारी.
बाबा नाद करायचा
त्याच्यावर काय वाटते, कुणी काढला नाही.
ज्याचा बर्थडे त्यांनी पैसे काढले.
नाही.
पण ते त्याच्या शब्द त्याच्या तोंडान चांगलं आहे.
ए काल्या दादू तुझ्याकडे सत्तर माझ्याकडे वीस.
बर्थडे माझा, फेऱ्या मी मारल्या, ह्यांना आणली मी.
काप कापा नाही तर मी तो कापीन.
केकला पैसे पण माझ्याकडनंच मागितले नाही.
किती रुपये the less?
काय किती होते तेवढे दिले. आता घरात समजलं ना, एवढे पैसे दिले तर पैसे काढतील,
हा
पाटणा बोलू काय मी?
जसा आपला उपकार करायला
सांगू नाही शकत आता.
पार्टी आहे
तर आपला आता बड्डे.
फायदा झालाय ना केक आणायचे.
बाबा.
हा माझा बारक्या भाव
काप चल काप.
ए याला भूक लागली, याला कापतो
डीबीजेला असतो, पोरींचा
चले
पहिला.
रील घे, रील घे, घे, घे.
लाडका.
हॅपी बर्थडे.
ए घाबरायला ए चल घाल.
ब- हे चला केक कापा, केक कापा, केक कापा, केक कापा.
चले चले काप काप.
हॅपी बर्थडे दत्त्या ना,
कापू काय
थांबा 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 थांबा.
दत्त्या ना हॅपी बर्थडे.
दत्त नाही, कढीपत्ता.
कडी बघता काय?
Happy birthday.
ए नाही पहिले असं कर. सु- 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 असं असं कर.
आम्ही गाणं तो लिटिल लिटिल बेबी.
हो गाण्याला गाण्याला भाऊचा बर्थडे.
हा ना, हा ना, पोरींचं गाणं.
हो हो, थांब थांब थांब, गाणं गाणं वाजवतोय.
ए अरे भाई, मी
ए पडला तो वाकडा झाला बघ.
ए थांब, ए थांब. तेव्हा बघ, तेव्हा तू साडी नेस.
तो नंतर पडला तर कसा लगेच असा खाली हात टाकल नाही घेईल.
हा गाणा याला आवाज आवाज ऐकायला पाहिजे
हा गाणं बघ, गाणं बघा.
ए भाई, ए तू काय करतोय?
बाबा.
चल का चल घे पटकन.
ए चले काप ए काप चल काप.
घे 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 घे.
भाई सो पनवली का नाही? हा हॅपी
बर
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shubham, happy birthday to you, happy birthday to you.
happy
बायला बायला घे.
ए main main main
Bike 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 cake
murder, केकचा murder.
राजा राजा चालू.
नाही भाई खाऊ आपण बाई. हा बाई बाई बाई
ठीक आहे. थांब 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 थांब, अरे थांब.
व्हिडिओ नाही केली बाई. हे तर अशी बात नाही बाई.
Block the block the photo पण काढा.
आ शाबास.
ए थांब थांब मी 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 थांब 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 आयुष मी आयुष मी आयुष मी.
फेस वॉश
फेस वॉश भाई, फेस वॉश, फेस वॉश.
ए चले वन टू साईड
चेरी खा गई चेरी, चेरी.
म्हणजे काय बघ ना, धुवायला ते काय नाही, हे धुवायला काय
पैसे पण
काय नाही,
नाही, आता जा करा.
पाणी हा काय पाणी भरपूर आहे.
चेरी खा गई चेरी.
तोंडाला लावलं ना.
थांबा थांबा थांबा, ए, उठा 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 उठा.
फोटो बिटो काढा, फोटो बिटो काढा.
ते सोड, पहिले भावतो.
त्याला इथे धुवायला पाणी नाही आधी, नदीवर जायला लागेल.
असू दे.
केक भारी होता, केक भारी होता.
मग भाई झाले.
मला पण
चॉईस कोणाची आहे? माझी.
तू शेंबुडा तर बुजू का?
नको नको, थांब थांब थांब, कोण चाटणार नाही.
का धुत असाल?
तर आपल्या मंडळाचे शुभम म्हणजे हॅशटॅग शुभ्या असंच आहे ना काहीतरी. ते काही असेल तर केक खा, थोडासा खा, मला पण पाहिजे.
आजच्या दिवशी फायदा झाला होता.
ए
बाबा संभल ना.
आला
नको, मला लावू नको, मला जायचं.
नाही, तुला भरवतो ए
माझा एकदा माझा एकदा सर.
या संभल. हा हा भावा संभल फोन बरं.
I I I ऐकला.
तप तप तप.
अहो, लावला.
हाय.
एक नंबर आहे, एक नंबर आहे.
हा पकड. हे फोटो काढ, फोटो काढ.
हे फोटो काढ.
हा पकड, पकडलास काय? लहान फाटते रे.
हा मस्त.
लागलं का तर बघायला पाहिजे आता.
ए माझा माझा ए तोच देतो तोच
आज जाऊ.
नाही लावडे, मी खाणार आहे.
अरे खाऊ नको. ए घे आई, मला फोटो घे माझा.
आता वाटलं लावतोय.
हा बघ, हा बघ, हा बघ, ते चालू आहे लगेच लगेच.
बोल ना बाबा.
काल्या बहुतेक माडी मारून आला.
फोटो हा बघ बाय.
ये ये जा
उद्या जायचं
या
जाय जाय राजा जा, राजा तुझा
साहिल, किती वाजता?
राज बाय तुम्ही नाही
तुझा तू हे भरवायला
हा.
एक फोटो काढा.
जा त्याला.
जाऊ म्हणजे का जा घरी काय म्हणतो जा.
राज राज
ए साहिल, साहिल तुझे फोटो काढूया.
चला सगळ्यांनी चला.
ए फोटो कुठं?
ए साईडलो कोणाला इकडे जवळ आहे, जवळ झिरो झिरो पॉईंट फाय मध्ये कसला करतो.
ए, तुम्ही भावा घे, मला किती भरवता? काय जातो कुठे? इकडे तिकडे.
हे आपला आमचा ग्रुपचा फोटो घे रे.
अरे भाई शेखर देऊ सारखा लुक रे.
ए ए ए
खा ना अंड्याच्या.
भरत यार ठोस त्याच्यावर ठोस.
तू खा.
खा खा ना अंड्याच्या.
आयुष काय
ए भाई भाई आपला घे.
सर्वांचा काढ, सर्वांचा काढ.
भाई आपला घे. भाई आपला घे.
ग्रुप फोटो, ग्रुप फोटो घे.
बाबा बाबा
आपला घे. कोण तू?
बरोबर बाबा.
गाईज आपला शुभ्या आणि आपला
ओके नाही.
नको ना.
पियू. तर पियू आता भरत आहे शुभमला केक.
अरे बघ ना, फोटो काढू ना एक.
तर अरे भाई ये क्या हुआ भाई?
मी जातो. केक नाही दे.
अनबिलीवेबल अनबिलीवेबल.
काम झाला भाऊ सोबत.
ये चले लगेच उरका.
ए भाई भाई भाई, भावासोबत एक फोटो आहे, फोटो घे, एक फोटो घे.
थांब जरा उगाच.
बाजू दे ना.
हे फोटो घे, फोटो घे.
थांब थांब बाय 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 बाय.
काय खाल्ला मी खाल्ला.
अरे खा.
ए, साहिल घे घे.
अरे खाल्ला.
अरे नाही शुगर वाढणार.
अनबिलीवेबल हात लावतोस ना. हो.
ए पिऊ गप, शिव्या घालू नका.
गाडीत पाय
धन्यवाद शेठ, धन्यवाद.
अनबिलीवेबल.
खाल्ल्यावर विचारतो व्हेज आहे ना.
अरे हो, नाही तर मम्मी मारेल.
चला फोटो काढा, फोटो काढा.
ए ग्रुप ग्रुप फोटो, एक ग्रुप फोटो.
मम्मीला काय माहिती आहे
ए साहिल, साहिल ग्रुप फोटो घ्या.
नाही.
दे घेतो हो.
अब हा बटन दाब.
पालायचं आहे ना.
ए थांब, पाणी असेल ना इथे कुठे
नाही आहे. घरात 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 घरात
गटरातला का ना, पण खाणार नाही.
बाबा यार तुझ्या लागलं नुसतं मागं पण बघितलं दोन चार.
आता.
आई बॅग पण नाही, हे पाय ह्याच्यात पाणी आहे काय?
मला सुचू आली.
पाणी बिनी पेट्रोल आहे, पेट्रोल बोलतोय.
तांबे.
ए आ, ए थांब थांब.
हे आहे हा.
अरे पण हात तोंड कशी
ए आपला ग्रुप फोटो घे, ग्रुप फोटो घे. हे ग्रुप फोटो घे. हे स-
असं काय झिरो
ग्रुप फोटो मध्ये अशी हे पण घे.
खाऊ नको
हे ग्रुपचे फोटो करत नाही बघ. मी व्हिडिओ असले चालू फक्त आणि हे हे बटन दाबा म्हणजे आपोआप फोटो क्लिक होतो.
या घरी नाही रे.
हे फोटो केक
काय जवाब या दलिंदर लावला असेल.
या घरी रे.
ए लावड्या.
या एक घे घे.
चलो.
दे काढतो दे.
आता मी काय म्हणतो, शर्ट खराबच आहे.
अरे ला.
दे इकडे काढतो.
शर्ट खराबच आहे ना.
असं धर.
मी दात पिऊच नको खाऊ. अरे
ब्लॉक पण असो सुरू.
कुठला बटन, खालचा की वरचा?
हे वरचं ना पांढरं ते ब्लॉक पण सुरू असो.
मला ठेवायचा. खावा खावा खावा.
हा काटे करून करून जातो या.
ए
अरे थांबा.
सीन आहे आता, सीन आहे भाई, सीन आहे.
ये ना भाई.
पहिला इकडे बघा.
अरे फोटो ए
हा मला पण घे. हा
थांब थांब थांब.
आम्ही थांब.
भाई भाई क्या कर रहा है भाई?
इकडे
केक खायला यायला लागते माय.
रस प्यायला ते माय.
ज्याने कधी केक खाल्ला नसेल त्यांनी या आज खायला.
हो
इज्जत काढतो सगळ्याची.
आता पिऊच लावा जरासं जरासं जरासं.
गाईस केक खातो मी पण. तुम्ही पण खा, लाजू नका, बिंदास खा, मागून खा, देणार नाही.
आपण माझा गाडी हे राजा भेटला तसा.
भाजी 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 का कोणाला?
नको नको.
हा.
जा भाजी खा.
नाही खाल्ला खाल्ला.
आणि मला गर्दी खाऊन परत उलटी बिलटी होईल.
आ तुझी भाजी अजून.
खेमसम बाबा केक खाऊन आता घरी जेवायचा, घरी मम्मी लय मारणार.
दोन दोन झाले.
अरे लवड्या दोन केक खाल्ला ना अजून ते कंबरच राहण्याचा.
हा.
इथं कायच नाही धुवायला.
ए त्याला पार्सल पाहिजे, पार्सल करत घेऊन घेऊन जा,
माझ्या माझ्या गाडीची रोज अशी अवस्था होते.
घेऊन जाऊया आता.
पार्सल घेऊन जा आता, पैसे तुझे होते ना.
तोंड धुवायला पाणी द्या.
असाच असाच.
ते सोड, ते सोड, ते सोड, इकडे इकडे.
तोंड धुवायला पाणी कुठं आहे?
हा मला दार
तोंड धुवायला पाणी
घरी घरी.
असाच जा, असाच जा घरात,
घरात असाच
लोक
असाच जा.
जायचं.
बघत बसतील, बोलतील कुठला भूत येतो इथे गाडी घालून येतो.
थांब थांब, इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
मला समजलं पाहिजे बर्थडे गेलाय.
रात्रीचा कोण नाही बघत.
भावाचे दोनशे रुपये माझ्याकडे उधार आहेत, त्याच्यातले पन्नास रुपये दे.
असू दे. हे अरे तेच द्या परत मला इथं.
चल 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 चल,
ए प्रेझेंट पॅकेट दिले, आता बोल नको, नंतर दिलं नाही काय.
ए एक फोटो, एक फोटो, एक फोटो, फोटो.
बुवा आमचे घे थोडं थोडं.
ग्रुप फोटो घेऊ. ए
भाई ए गप येडा इथे ठेव गप.
घे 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 अरे घे.
अरे
वीस रुपये दे.
माझ्या भावांना ठेवा, राहू दे, राहू दे, राहू दे.
सेम काढतो पैसे, सेम काढ.
ते काय काढे पण काढ.
मी आहे ना, कुठं आहे सांग मला.
किस्सा फाटला बिटला असेल.
पहिली गोष्ट, आमचा मंडळात भिकारी आहे दहा वीस रुपये. हे बघा.
आई वीस हजार, पन्नास हजार, हे वीस हजार, थांब, वीस, पन्नास, नव्वद,
पन्नास हजार, न- नव्वद हजार.
नव्वद हजार.
एकशे दहा, एकशे साठ, एकशे
एक रुपयाचे कमी आहे, एका रुपयाचे कमी आहे.
शुभम, मी बोलतो उद्या सात तारीख आहे, उद्या माझा
ऐंशी हजार आहे.
तेच ग्रँड, तेच ग्रँड.
पगार होईल, तू काही माग माझ्याकडे उद्या.
हा याला विचार पहिला उद्या फोन केला काय. ए थांब थांब, बारा बारा वाजायला एवढे दिवस बाकी आहेत.
तुझ्या घरात येणार मी.
भाई ए
शिप कोणती उद्या? उद्या उद्या शिप कोणती आहे?
हे घे, चल हे घे,
नाही ना माझी, जाऊया कुठेतरी.
काल्या कुठे
पैसे घे,
सकाळी येणार मी,
काल्या?
पैसे घे, पैसे घे.
कॉलेज सुटलं दोनला.
दहा वाजता ये.
उद्या
लाजू नको पैसे मागायला.
लागणार ना द्या- द्यायच्या रा- आई.
देतो ना
ए भाई
फक्त भेटणार नाही.
बा, केकचे घेऊन जा माझ्याकडे ना.
भगत आणलाय.
बघा ना.
चला.
अरे
आले गेल्याची कोणाची नजर लागली असेल हा चला जाऊ दे.
हा.
राहू दे, राहू दे, राहू दे.
घे, अरे घे, अरे घे, अरे घे, शुभम घे, शुभम घे.
अरे
तर हॅलो गाईज, नमस्ते पब्लिक. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? तर आज शुभ्याचा होता वाढदिवस, शुभ्याचा वाढदिवस पूर्ण केलेला. शुभ्याचेच पैसे, शुभ्याचेच सर्व खाणेपिणे, आठशे रुपयाचा खर्च, हजार रुपयाचा केक, हजार रुपये बोलते, अडीचशेचा केक, तीनशे चारशेचा केक काहीतरी होता. तर गाईज बघ किती जण आहेत, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असाल. तर पब्लिक, सबस्क्रायबर, लाईक आणि तो बेल घंटा काय असतो तो पण दाबा, जोरात दाबा. तुम्हाला नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ भेटतच राहतील. तर बाय बाय गाईज.